नमस्कार मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये मार्च एप्रिल 2026मध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुकांच्या पूर्वी SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, मतदार यादीची पुनर्तपासणीचं काम सुरू झालेलं आहे आणि यालाच ममता बॅनर्जींनी आपला निवडणुकातील प्रमुख मुद्दा बनवलेला आहे. याचं कारण म्हणजे बंगालमध्ये मतदारांची संख्या दुपटीने वाढलेली आहे. तुम्ही म्हणाल, याच्यात विशेष काय आहे? जवळपास 22 वर्षानंतर SIR होणार तर तेवढी लोकसंख्या वाढणारच, पण बंगालमधली काही लोकसंख्या स्टेडी नाही आहे. बंगालमधले जवळपास अर्ध्याहून जास्त लोक, तरुण लोक कामासाठी देशाच्या कानाकोपऱ्यात जातात आणि ते गेल्यावरही जर बंगालची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असेल तर ते चिंतेचं कारण आहे. खास करून जे जिल्हे बांगलादेशला लागून आहेत तिथली लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळे हा संशय आहे की म्हणजे जरा धरून चाललं की बंगालमध्ये लोकसंख्या वाढीचा दर इतर राज्यांपेक्षा जास्त आहे. खरा तो नाही आहे, म्हणजे बिहारमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये जास्त आहे. बंगाल सुशिक्षित राज्य वगैरे धरलं जातं, पण तरीही बंगालमध्ये जर स्थलांतर होत असेल तर ते सीमा भागातून कलकत्त्याकडे स्थलांतर व्हायला पाहिजे. महाराष्ट्रात असं होतंय, विदर्भ मराठवाड्याची लोकसंख्या, कोकणाची लोकसंख्या तर कमी होती आणि असं असताना बांगलादेशच्या सीमेवर असलेल्या जिल्ह्यांची संख्या, लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. कारण स्पष्ट आहे, बंगालमध्ये खूप मोठ्या संख्येने बेकायदेशीर घुसखोर राहतात, ज्यांनी बोगस ओळखपत्र, काहींनी ओरिजिनल ओळखपत्र मिळवलेली आहेत आणि हा जो सगळा भोंगळ कारभार आहे तो SIRमध्ये स्पष्ट होणार आहे. पण ममता बॅनर्जी यांची रणनीती अशी आहे की आला अंगावर घेतला शिंगावर, म्हणजे निवडणूक आयोगालाच आपला शत्रू ठरवून, SIRलाच आपला शत्रू ठरवून लोकांना बहकवण्याचं काम त्यांनी जोरात सुरू केलेलं आहे. त्याला धार्मिक रंग देणं कटाक्षाने टाळत ममता बॅनर्जींनी बंगालमधल्या दलित आणि आदिवासी समाजाला लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. बंगालमधला जो दलित आणि आदिवासी समाज आहे हा खास करून त्याच्यात मतुआ ही यांची लोकसंख्या बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये 17 ते 20% आहे आणि साधारणतः 40-45 जागांवर त्यांचा प्रभाव आहे. आणि या मतुआ लोकांनी गेल्या वेळेला भाजपाला भरभरून मतदान केलं होतं, कारण भाजपाने केंद्र सरकारने तेव्हा CAAच्या अंतर्गत जे हिंदू बांगलादेशमधून अत्याचार होऊन भारतात परतले आणि ज्यांना आत्तापर्यंत नागरिकत्व देण्यात आलं नव्हतं, जे जे बांगलादेशी घुसखोर, मुस्लिम घुसखोर आले त्यांना मात्र नागरिकत्व मिळालं, पण ज्यांच्यावर अत्याचार झाले आणि जे हिंदू, दलित, आदिवासी तिकडनं आले त्यांना नागरिकत्वाशिवाय खोळंबून राहावं लागत होतं. CAAमुळे त्यांना नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आणि त्यावेळेला या लोकांनी भाजपाला तेव्हा भरभरून मतदान केलं होतं. लोकसभा निवडणुकीत त्यातले काही मतदार तृणमूल काँग्रेसकडे वळले. कारण स्पष्ट आहे, ज्या ताकदीने भाजपा विधानसभेच्या निवडणुकीत उतरली होती, विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपाने बंगालला, मी असं नाही म्हणणार वाऱ्यावर सोडलं, पण तेवढं लक्ष बंगालकडे दिलं नाही. ममता बॅनर्जी यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जो हिंसाचार केला, जो धुडगूस घातला, त्यापासून भाजपा आपल्या कार्यकर्त्यांचं संरक्षण करण्यात कमी पडली हे मान्य करायला हवं. आता पुन्हा निवडणुका आलेल्या आहेत आणि बिहारमधल्या विजयानंतर भाजपाने आता खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात स्पष्ट केलेलं आहे की आधी बिहार, आता बंगाल, कारण बंगाल जिंकण्याचं स्वप्न भाजपासाठी महत्त्वाचं आहे आणि भाजपा बंगालमध्ये जिंकणं देशासाठी महत्त्वाचं आहे, कारण ते जिंकल्याशिवाय हा जो सगळा बांगलादेशी घुसखोरांचा प्रॉब्लेम, समस्या आहे ती पूर्णपणे सुटू शकत नाही. भाजपा जिंकल्यावर काय खूप मोठा बदल होईल नाही, पण निदान आत्ता जसं आओ जाओ घर तुम्हारा असा सगळा प्रकार चालू आहे तो तरी मोठ्या प्रमाणावर कमी होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्यामुळे ममता बॅनर्जींनी हाच मुद्दा निवडणुकीत SIR भोवतीच आपला प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा असा दावा आहे की SIR केल्यामुळे बंगालमधील सरकारी कर्मचारी, ब्लॉक लेवल ऑफिसर्स हे आत्महत्या करत आहेत. का तर म्हणे सामान्य लोकांच्या घरात जाऊन त्यांच्याकडे कागदपत्र मागणं आणि मग सामान्य लोकांना ती कागदपत्र दाखवता आली नाही तर त्याच्यामुळे वेदना होऊन हे सरकारी कर्मचारी, ब्लॉक लेवल ऑफिसर 2 जणांनी आत्महत्या केली आणि त्याचं कारण SIR आहे असं ममता बॅनर्जींचं म्हणणं आहे. SIR विरुद्ध त्यांनी मोठा मोर्चाही आयोजित केला होता. निवडणूक आयोगाला पत्र लिहिणं, निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्याविरुद्ध विषारी प्रचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेच आहेत. पण आता त्यांनी सुरुवातीला एकीकडे मतुआ लोकांकडे लक्ष दिलेलं आहे आणि दुसरीकडे मुसलमानांकडे, जे खास करून सीमा भागामध्ये बंगालमध्ये कुठे 60%, कुठे 40%, कुठे 80% मुस्लिम लोकसंख्या आहे, तिथे त्यांनी प्रचार करायला सुरुवात केलेली आहे की या SIRमुळे भारतीय मुसलमानांनाही बांगलादेशमध्ये ढकललं जाईल. अशाच प्रकारचा कांगावा पुरोगामी माध्यमांनीही केलेलं आहे की कशा प्रकारे हे SIR सुरू झाल्यानंतर, ज्याला सॉफ्ट लँडिंग म्हणतात, म्हणजे बंगाल आणि बांगलादेश यांच्या सीमेवर घेऊन जायचं आणि लोकांना सोडायचं आणि भीतीपोटी की आपल्याला ओळखपत्र दाखवता आली नाही तर काय होईल म्हणून लोक घाबरून, म्हणजे भारतीय लोक त्यांच्या मते घाबरून बांगलादेशमध्ये जात आहेत. हे सगळं धादांत खोटं आहे. परंतु ही संधी आहे आणि ही संधी भाजपाला साधायला हवी. पण ममता बॅनर्जी यांनी देखील हाच मुद्दा, म्हणजे एरवी SIRचा मुद्दा भाजपा बनवेल असं वाटलं होतं. SIRच्या नावावर कशा प्रकारे बांगलादेशी घुसखोर भारतात येतात आणि त्यांना हाकलणं का गरजेचं आहे, राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हा मुद्दा का महत्त्वाचा आहे, हा भाजपाचा प्रचाराचा मुख्य मुद्दा असेल असं वाटलं होतं. पण भाजपाच्या आधीच, कारण भाजपा राष्ट्रीय पक्ष आहे, पण तृणमूल काँग्रेस आधीच प्रचाराला लागलेला आहे आणि त्यामुळे ममता बॅनर्जींनी SIR हाच आपल्या प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवलेला आहे. आता याच्यामुळे काय होतंय हे गोष्ट लक्षात घ्या. बंगालमध्ये जेव्हा लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढते तेव्हा नक्कीच त्याच्यामागे काहीतरी काळंबेरं असतं. तेव्हा मागे CAAचा जेव्हा मुद्दा झालेला तेव्हा देखील देशभर अशाच प्रकारचं आंदोलन करण्यात आलं होतं. मुंबईत मुंबई बाग असेल, दिल्लीमध्ये शाहीन बाग असेल, हैदराबाद असेल, देशात अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाला आणि त्यातल्या महिलांना पुढे करून धरणं आयोजित केलं होतं. CAA होता पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधल्या अल्पसंख्याक समाजासाठी, म्हणजे हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ख्रिस्ती, पारशी या लोकांसाठी. परंतु त्याचं चित्र असं निर्माण केलं गेलं की हा CAA लागू झाल्यानंतर देशातल्या मुसलमानांना, ज्यांच्याकडे देशामध्ये अनेक पिढ्या राहत असूनही कोणतीही ओळखपत्र नाही आहेत किंवा नसू शकतात किंवा ओळखपत्र असली तरी त्यामध्ये ती खोटी ओळखपत्र आहेत, असं काहीतरी एक चित्र तयार करून त्यांना पाकिस्तानमध्ये आणि बांगलादेशमध्ये हाकलण्यात आलं. आणि मग त्याच्याच आधारावर कागज नहीं दिखाएंगे, हे सगळं हम देखेंगे, कागज नहीं दिखाएंगे, हे जे सगळं कॅम्पेन आहे ते तयार करावं लागलं होतं. आणि देशात ठिकठिकाणी हिंसाचार करण्याचा डाव केला होताच, पण दिल्लीमध्ये जो हिंसाचार झाला, उत्तर प्रदेशच्या काही भागात हिंसाचार झाला, त्याच्यानंतर थोडंसं मोदी सरकारलाही आस्ते कदम जावं लागलं होतं. आता SIRची खरी परीक्षा बंगालमध्ये, केरळमध्ये अशा ठिकाणी आहे. त्याच्यामुळे हा जो मतदार यादीतले गोंधळ, दोन्ही ठिकाणी मतदान करणं, बांगलादेशी लोकांना खोटी ओळखपत्र देणं, यातल्या अनेक गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. तृणमूल काँग्रेसकडे प्रचंड मोठी मशिनरी आहे, पार्टी मशिनरी, कार्यकर्ता, कार्यकर्ते, गुंड या सगळ्यांचं मोठं जाळं पक्षाकडे आहे आणि त्याच्यामुळे या SIR यंत्रणेत काहीतरी गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न पक्षाकडनं केला जातोय. प्रचाराचाही त्याचा भाग बनवला जातोय. त्याचा पूर्ण ताकदीनिशी प्रतिकार करण्याची गरज आहे आणि भाजपाने या बाबतीत गाफील राहता कामा नये, कारण बंगाल जिंकण्याची ही जर संधी सोडली तर बंगाल भारतात ठेवण्यासाठी संघर्ष करावा लागेल. इतक्या वेगाने तिथली परिस्थिती बदलत आहे. आणखीन 5 वर्ष आपण थांबू शकत नाही आणि त्यामुळे ममता बॅनर्जींचा जो काही कांगावा सुरू आहे SIRवरून, तो ओळखणं, तो बेनकाब करणं, त्याचा बुरखा फाडून टाकणं आणि सत्य परिस्थिती काय आहे हे लोकांसमोर आणणं अतिशय आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.